आरक्षणाच्या रक्षणासाठी आदिवासी समाज रस्त्यावर उतरला असून धुळ्यात हजारोंच्या संख्येने भव्य असा मोर्चा काढण्यात आला आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणात बंजारा व धनगर समाजाला वाटा नको असं म्हणत प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. पारा रोड चौफुली येथून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय येथे संपन्न झाला आहे. जिल्हाभरातील हजारो आदिवासी बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. या मोर्चाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांनी आदिवासी नेत्यांसह सरकारवर जोरदार टीका केली आहे. महापुरुषांच्या प्रतिमा, लाल झेंडा आणि हजारोंच्या संख्येने जनसमुदाय आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी धुळ्यात रस्त्यावर उतरला. यावेळी आदिवासी समाजाच्या आरक्षणात कुठल्याही समाजाची घुसखोरी सहन करणार नसल्याचं देखील यावेळी स्पष्ट करण्यात आलं आहे.
गॅजेट म्हणजे मी काय जास्त अभ्यासू नसं, 10वी नापास आहे इंग्रजी विषय मग. मी एकच सांग, हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट आई बंद होई गया. परत आपण जर आता ठरवणार नाही का ती क्रिकेट मॅच भरावी आणि क्रिकेट मॅच मग बक्षीस भारती ग्रुपना सिम्बॉल छापील त्यातला बक्षीस आहे. तसं हैदराबाद गॅजेट आहे तर गरीब असताना येऊ नका. या धर्तीवर आदिवासी समाज इतका खाल्ले लेवलला असं तर अक्षरशः यसन्या बाया बहिणी सुद्धा इकीन काय नसत लोक, कोण इतर समाज लोक. अरे तुम्हाला बाया वाळी पोडे भेटणार नसत, बिल समाजना पुरा करेल नसत. आणि अजून काय सांगणार, अजून समाजना मॅटर करा. अरे सर्व काय घ्या तुम, जा कॅटेगरीने जागा तिथं राहू द्या, जा आरक्षण तिथं राहू द्या. अजून काय पाहिजे तुम्हाला? आमनाला आमनं कपडं सुद्धा, आमनं नाच गाणं सुद्धा तुम्हाला लिहिलं, अजून काय पाहिजे तुम्हाला? बस हो गया ना. अरे आमला आरक्षण राहीसन काय आरक्षण मग? अरे तो चोपडाना आमदार कोण दुसरा जर आदिवासी राखीव जागा तर दुसराच कोणीतरी कोळी आमदार बोगेर असं असं काही आमदार खासदार आदिवासीची जागा सोर आई बोकी नसत आणि लखोपती घेत करोडपती घेत त्याच आपल्या मुंडू सर पाय टिरे नसत. आई सोड द्या, या धरतीवर एकच माणूस जन्माला गेलो, आदिवासी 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 आदिवासी.
आमचा असं आहे, भरत आप्पा यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्ह्यात इथं मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमची ST कॅटेगरीची जे आमचं आरक्षण बाबासाहेबांनी जे दिलेलं आरक्षण आहे ते कोणी बी येऊन कोणी बी सांगतो आम्हाला ST आरक्षण द्या, कोणी बी घुसखोरी करतो.
अरे, आम्हाला बाबासाहेबने दिलेलं हे आरक्षण, हे आरक्षण आमचं हक्काचं नाही कोणाचा बापाचं. म्हणून या आरक्षणाला न धक्का लावता सरकारने ज्यांना कोणाला काय द्यायचे ते ते त्यांच्या पद्धतीने देऊ. आणि आमचे जी जो आमचं आरक्षणाला जरी जरी धक्का लावलं तर मग आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय आदिवासी समाज राहणार नाही. या मोर्चाची सुरुवात पारोडा चौफुली इथून झालेली. तर आता बाबासाहेबांचा पुतळ्याला हार घालून तर आता निवेदन द्यावाला, कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यावाला जातील आप्पासाहेब वगैरे आणि बाकी आमचे.
साधारणतः किती लोक सहभागी झाले?
साधारणतः आमचे लोक कमीत कमी 10,000 लोकच्या संख्येने आलेले.
धुळ्यातल्या प्रमुख मार्गांवरून निघालेला हा मोर्चा शांततेत संपन्न झाला आहे. यावेळी आदिवासी समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.